तालुक्यातील टेकवाडे येथील एका घरफोडी प्रकरणात शिरपूर शहर पोलिसांनी मोठी कारवाई करत तीस हजार रुपयांचे चांदीचे दागिने आणि दहा हजार रुपयांची रोकड असा चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय प्रवीण पोपट वाडीले यांच्या बंद घराचा कुलूप तोडून अज्ञात चोरट्यानं एकाहत्तर हजार रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची घटना नोव्हेंबर दोन मध्ये घडली होती पाच जुलै रोजी पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पथकानं शिरपूर मध्ये त्याच्याकडून पैनजन ब्रेसलेट आणि रोकड जप्त करण्यात आली ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली तपास पोलीस हवालदार मनोज पाटील करत आहेत शिरपूर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील टेकवाडे गावात दिनांक सहा अकरा दोन हजार चोवीस रोजी घरफोडी झाली होती सदर घरफोडीमध्ये हो छत्तीस हजार रुपयाचे चांदी सोन्याचे दागिने आणि पस्तीस हजार रुपये रोख चोरीला गेले होते सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस निरीक्षक किशोर परदेशी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध ची टीम करत होती सदर गुन्ह्यातील आरोपी शिरपूर शहरात सदर दागिने मोडसाठी येणार असल्याची गुप्त बातमी माननीय किशोर परजी साहेबांना मिळालेले त्यांनी बीबी पथकाला सापळा लावण्याबाबत मार्गदर्शन केले होते त्या दरम्यान कारवाई दरम्यान सदर आरोपी बीबी पथकाने ताब्यात घेतलेला आहे सदर आरोपीचं नाव दीपक कोळीस आहे या आरोपीताकडून चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्याचा पुढील तपास करण्यात येत आहे